Pune drunk and drive प्रकरणात आता मोठा ट्विस्ट आला आहे. आरोपीला वाचवण्यासाठी ससून रुग्णालयातल्या डॉक्टरांनी चक्क ब्लडचं सॅम्पलच बदललेलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी 2 डॉक्टरांना अटक केली. बिल्डरच्या पोराला वाचवण्यासाठी सारी यंत्रणाच दावणीला बांधल्याचं पुढे आलंय. पुरावे नष्ट करण्यासाठी काय काय करण्यात आलंय त्यावरचा हा विशेष रिपोर्ट. अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल कचऱ्यात, पैसे फेकले, ससूनचे डॉक्टरही मॅनेज झाले. बिल्डरच्या पोरासाठी भ्रष्ट यंत्रणा सरसावल्या. पुण्यातील ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणात तपासाची पाळंमुळं खोलवर जात आहेत, तसे नवनवीन ट्विस्ट येत आहेत. बिल्डरच्या पोराला वाचवण्यासाठी पैशांच्या जोरावर भ्रष्ट शासकीय यंत्रणा कशा कामाला लागल्या होत्या याची धक्कादायक माहिती समोर आली. अपघाताच्या वेळी पोर्श चालवणाऱ्या अल्पवयीन मुलानं मद्यप्राशन केलं होतं. मात्र त्याचा ब्लड रिपोर्ट निगेटिव्ह यावा यासाठी ससूनमधील 2 वरिष्ठ डॉक्टरांनी रक्ताचे नमुनेच बदलल्याचा कारनामा केलाय.
ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे HOD forensic मेडिसिनचे आहे, त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे.
ससून रुग्णालयात नेमकं काय घडलं ते पाहूया. 19 मे रोजी अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल तपासणीसाठी ससून रुग्णालयात पाठवले. मुलाचं ब्लड सॅम्पल डॉक्टर श्रीहरी हळनोर यांच्या विभागानं घेतलं. मात्र त्यामध्ये दारूचा अंश येऊ शकतो हे लक्षात आल्यावर ते बदलायचं ठरलं. फॉरेन्सिक मेडिसिन विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरेनं ब्लड सॅम्पल बदलायला सांगितलं. रविवारी पुणे पोलिसांना ब्लड रिपोर्ट मिळाला. मात्र त्यात फेरफार झाल्याचं लक्षात येताच पोलिसांनी पुढील कारवाई केली. सोमवारी पहाटे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दोन्ही डॉक्टरांना राहत्या घरून अटक केली. भ्रष्ट डॉक्टर आणि विशाल अग्रवाल यांच्यात पैशांची देवाणघेवाण करणारा ससूनच्या शवविच्छेदन विभागातील शिपाई अतुल घटकांबळे यालाही अटक झाली. वडगाव शेरीतून एका कारमधून तो 3 लाख रुपये घेऊन आला होता. फॉरेन्सिक मेडिसिन विभागाचा प्रमुख असलेला डॉक्टर तावरे हा अनेक प्रकरणांमध्ये वादग्रस्त ठरलाय. तरीही तो अनेक वर्षांपासून ससूनमध्ये ठाण मांडून बसलाय. त्यामुळेच तावरेवर कुणाचा हात आहे यावरून राजकारण रंगलंय.
अजय तावरेंनी ह्याच्यापूर्वी किती ब्लड रिपोर्ट केलेत, किती रिपोर्टमध्ये अदलबदल केली, किती खुनाच्या गुन्ह्यात पैसे घेतले. अजय तावरेसारख्या डॉक्टरला चौकात आणून फाशी दिली पाहिजे असं त्याचं कर्तृत्व आहे. आणि याला हसन मुश्रीफ पाठीशी घालतात. हसन मुश्रीफांनी ह्याच्यामध्ये राजीनामा दिला पाहिजे. 2 पोलीस अधिकाऱ्यांना त्याच्यामधनं निलंबित केलंय, पण त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. त्यांच्यावर खंडणी, अँटी करप्शन खंडणी, त्यांना जेलला पाठवा. एकदा पुण्याला आदर्श तरी कळेल पोलिसांचा.
रवींद्र धंगेकर जे लोकप्रतिनिधी आहेत पुण्याचे, त्यांनी माझ्यावर आरोप केले, मुश्रीफांच्या आशीर्वादाने हे चाललेलं आहे, असा त्यांनी एक अतिशय खोटा माझ्याबद्दल बदनामी पसरवणारा त्यांनी आरोप केलेलं मी प्रसारमाध्यमामध्ये पाहिलं. त्यांनी 2 दिवसाच्या आत जर माझी माफी मागितली नाही तर त्यांना बदनामीचा दावा त्यांच्यावर मी दाखल करीन.
कधी किडनी रॅकेटमुळे तर कधी ललित पाटीलच्या ड्रग्ज प्रकरणामुळे पुण्यातलं ससून हॉस्पिटल यापूर्वीच वादात सापडलंय. मात्र तरीही इथले तावरेंसारखे डॉक्टर पैशांसाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात हे पुन्हा एकदा ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामुळे सिद्ध झालंय.
दोन जणांचा बळी घेणाऱ्या बिल्डरच्या पोराला वाचवण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यापासून तर हॉस्पिटलच्या शिपायापर्यंत सर्वच कामाला लागले. पुणे ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणात सरकारी यंत्रणेमधील भ्रष्ट व्यवस्थेचा पुन्हा एकदा पर्दाफाश झालाय. अक्षय बडवेसहित सागर आव्हाड, saam TV, Pune.